आपण पाहत आहात Action Maharashtra News.
गणेश मूर्तिकारांच्या वतीने मंत्री आशिष शेलार यांचा सत्कार. गणेश मूर्तिकारांच्या खंबीरपणे पाठीशी राहणार मंत्री आशिष शेलार. गणेश मूर्तींचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या आणि जगप्रसिद्ध गणेश मूर्ती ज्या पेण तालुक्यात बनवल्या जातात, त्या पेण तालुक्यातील हमरापूर येथील गणेश नगरीत आज राज्याचे सांस्कृतिक मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांचे आज रायगड जिल्ह्यातील समस्त गणेश मूर्तिकारांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. पर्यावरणाचा विचार करता पीओपी गणेश मूर्तीवर केंद्र सरकारने बंदी आणली होती. मात्र गणेश मूर्तिकारांची बाजू ठामपणे मांडून पीओपीच्या मूर्तीवर आणलेली बंदी शिथिल केली. यामुळे आज त्यांचा जाहीर सत्कार गणेश मूर्तिकाराच्या वतीने करण्यात आला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
जी आम्हाला घातली त्यातनं याच रस्त्यावर चालण्याची ऊर्जा आम्हाला मिळाली आणि ती ऊर्जा घेऊन हे मोदीजींचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार, एकनाथ शिंदेजींचं सरकार, अजितदादा पवारांचं सरकार, हे तुमचं सरकार या मराठी माणसाच्या हिंदू सणाच्या बरोबर उभं राहील. दुसऱ्या एकावर मला बोलायचं आहे, मराठीवर जी काही बोर्ड बंगाल, पण आज बोलत नाही. आज पहिला या जिल्ह्यातल्या माणसाचा फैसला, त्याच्या नंतर बोलतो. त्याने जरा भूमिका अजून स्पष्ट तर करू दे की पहिलं तीर आहे की पहिलं पार आहे, मग त्यांच्यावर बोलू. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि मायेची शाल या गणेशोत्सवाला जगभरातला मोठा उत्सव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.